श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 42वे आदी मध्य आणि अंत, पान क्रमांक 136. आदरणीय काय आहे हे सद्गुरुमुखाने ऐकल्यावर ते आचरणात आणण्यास बराच काळ लागतो हे खरे, परंतु त्याच्याही आधी एक महत्वाची गोष्ट माणसाच्या लक्षात यावी लागते, ती म्हणजे मानवी जीवनाची महत्ता. आपले जीवन त्यास अनमोल न वाटणे आणि ते वाया घालू नये अशी प्रेरणा, जोरदार इच्छा त्यास नसली तर तो ती आदरणीय गोष्ट आचरणात आणावयाची चालढकल करतो. सामान्यतः आदरणीय वचने पुष्कळ ऐकली व बोललेली जातात. भिकारी देखील चांगले भजन अथवा श्लोक म्हणून आदरणीय गोष्टीचा उल्लेख करतात. त्या केवळ ऐकण्याने ती गोष्ट आदरणीय आहे हे पटून देखील तिचा आपल्या मनावर फारसा परिणाम होत नाही. असल्या आदरणीय गोष्टी कानावाटे आत शिरतात आणि मुखावाटे बाहेर पडतात, हृदयापर्यंत त्या पोचतच नाहीत. म्हणजे एरवी रोज कितीदाही आपण असल्या गोष्टी ऐकल्या तरी त्याची वाच्यता करण्यापलीकडे त्याचा अधिक परिणाम आपल्या मनावर होत नाही. ऐकलेले जो तो फक्त बोलून दाखवितो आणि कोणीच त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करीत नाही. हाच उपदेश आणि उपदेक्षण यामध्ये महत्वाचा फरक आहे. उपदेश म्हणजे आदरणीय गोष्ट सांगणे. तो सहज कुठेही मिळतो, ग्रंथातूनही मिळू शकतो, परंतु ग्रंथ वाचून अथवा सामान्य माणसाकडून ऐकून त्याप्रमाणे वर्तन करण्याची प्रवृत्ती होत नाही आणि ती तशी होऊही शकत नाही. यासाठीच उपदेक्षण करणाऱ्या सद्गुरूची आवश्यकता असते, अपेक्षा असते. आदरणीय गोष्ट आचरणी होण्यासाठी गुरुकडून उपदेक्षण होणे आवश्यक असते. ते गुरुचेच काम आहे, ते त्यांनीच करावे, हीच त्यांची कृपा आहे. ती मागितल्याने मिळत नाही आणि अभ्यासाने कळत नाही. ती अशी देण्या घेण्याची गोष्टच नाही. गुरुच फक्त ती करू शकतात व शिष्यास नकळत ती होत असते. जसजसा तिचा प्रभाव वाढू लागतो तसतसे साधकास आपल्या जीवनाचे महत्व अधिकाधिक पटू लागते. जसजसे त्यास आपल्या जीवनाचे महत्व पटते तसतसे ते आदरणीय ठरले ते अधिकाधिक प्रमाणात त्याच्या आचरणात येऊ लागते. अर्थात त्याने सतत प्रयत्न करीत राहिले पाहिजे. साधकास आपल्या जीवनाचे मूल्य कळावयास ज्या क्षणापासून आरंभ होतो तोच क्षण आदरणीय ठरलेली गोष्ट आचरणी होण्याच्या आरंभास असतो. मध्यंतरीच्या त्याच्या प्रयत्नाचा आणि अधिकाधिक जीवनाचे महत्व पटण्याचा काळ हा त्याच्या मध्ये असतो. जुन्या काळच्या संतांनी हीच गोष्ट निराळ्या प्रकारांनी पटवलेली असते. 84 लक्ष योनी फिरून आल्यावर मनुष्यदेह प्राप्त होतो, तो सहजासहजी मिळत नाही, तेव्हा तो वेळ वाया घालू नये. असली वचने जवळजवळ प्रत्येक संतांच्या वाङ्मयात पाहावयास सापडतात. यात त्यांनी मानवी जीवनाचेच महत्व पण निराळ्या पद्धतीने सांगितले आहे.
असल्या प्राप्त झालेल्या नरदेहाचा जास्तीत जास्त उपयोग करून घेऊन मानवाने आपला उद्धार करून घेण्याचा प्रयत्न करावा असे शिक्षण देण्याची जी पद्धती पूर्वीच्या सर्व संतांनी स्वीकारली त्यातील इंगित हेच होय. परंतु ही संत वचने वाचूनही सामान्य वाचकांच्या मनावर कसलाही परिणाम होताना दिसत नाही. त्याचे कारण त्या ग्रंथात वा ते पाठ म्हणून दाखविणाऱ्याच्या वाणीत ओज नसते हे होय. आदरणीय गोष्ट आचरणीय होण्यासाठी या गोष्टीचे म्हणजे सांगणाऱ्याच्या वाणीतील ओज याचे महत्व आहे. सारांश, आदरणीय आचरणीय होण्यासाठी आरंभी सांगणाऱ्याच्या जवळ वाणीतील ओज आणि त्याच्याकडून उपदेशन या दोन्ही गोष्टी असणे आवश्यक आहे. पण साधकाचा प्रयत्न ही तिसरी गोष्ट महत्वाची आणि आवश्यक आहे. हे सर्वस्वी गुरुवरच अवलंबून असते. साधकाच्या स्वाधीन यात काहीच नाही. त्याच्या कृपेने जसजसे जीवनाचे महत्व आपणास अधिकाधिक पटत जाईल तसतसे आपणास आपल्या कामात यशही येत जाईल. याची परतफेड आपण करू शकत नाही. हार, फुले, प्रसाद, धन इत्यादी समर्पण केल्याने गुरु प्रसन्न होऊन ते आपल्यावर कृपा करेल हे संभवत नाही. जसजसा आपला अधिकार निजहिताची तळमळ वाढत जाईल तसतशी त्याची कृपा संपादन करण्यास आपण अधिक पात्र ठरू आणि तसतशीच ती अधिकाधिक प्राप्त होत जाईल. या गोष्टीची परतफेड आपल्याकडून प्रत्यक्षात होऊ शकत नसते, परंतु आपल्यावरील सद्गुरु कृपा प्रसादाचे पडसाद जनतेवर पडतात व ते लोक आपल्या वागणुकीस जास्तीत जास्त उत्तेजन देऊ लागतात. ही जी जनतेकडून मिळालेली कबुली असते ती आपल्यामुळे आलेली नसते हे साधकास सहज समजू शकते. म्हणूनच तो मी अमक्याच्या कृपेमुळे हे करू शकलो, यात माझे काही नाही असे म्हणतो. संतांच्या वचनात त्यांनी जे जे काय केले ते सद्गुरु कृपेमुळे त्यांना करणे शक्य झाले हे ठाई ठाई त्यांनी सांगितलेले असते ते यामुळेच. अशा प्रकारे आपल्या जीवनाचे महत्व अधिकाधिक पटून जेव्हा आपण केलेल्या कार्याचा यथोचित परिणाम सभोवतालच्या लोकांवर झालेला त्यास कळून येतो तेव्हाच आपले जीवन सफल झाले आहे असे लोकांनी दिलेल्या कबुलीतून वाटू लागते. हाच या आदरणीय ठरलेल्या गोष्टीचा आचरणीय होण्याचा अंतिम परिपाक आहे. अशा प्रकारे श्री गुरुकृपेने अनुभव आल्यावरच मम हृदयी सद्गुरु जेने तारिला हा संसार गुरु असे श्री ज्ञानेश्वरांप्रमाणे कृतकृत्याने म्हणण्यास तो समर्थ होतो. आपल्या गुरुच्या नावाचा उल्लेख करण्यापलीकडे त्याने केलेल्या कृपेची उतराई होण्याचा मार्ग अथवा शब्दही त्यास सुचत नाही. ही गुरुकृपा भिक्षा मागून अथवा प्रयत्न करूनही मिळतेच अशी नाही. ती गुरुसेवेने मिळेल अशी खात्री देता येत नाही. ती देवाच्या दयेनेच आणि सद्गुरु इच्छेनेच कमी अधिक प्रमाणात प्राप्त होऊ शकते. या साधकास व शिष्यास काहीच करता येणे शक्य नाही व तो त्याचा दोषी नाही, ही गोष्ट सर्वस्वी गुरुच्या स्वाधीन असते.
उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानी नस्त तत्वदर्शिनः असे गीतेत म्हटले आहे. जे तत्वदर्शी ज्ञानी असतात तेच आपल्या कृपाप्रसन्न उपदेशन करू शकतात आणि शिष्य नकळत करतातही. त्याची परतफेड अशक्य असल्याने गुरुचे उपकार अनंत असतात आणि ते शिष्य कधीच विसरू शकत नाही. केवळ संत दर्शनाने पापे जळून जातात. म्हणजे काय होते तर ज्यात दर्शन झाले त्यास आपल्या जीवनाचे महत्व पटू लागते, दुसरे काय. पण असा संत खरा असला तरच वरील गोष्ट संभवते. तो आजही आपण अनुभवू शकतो. म्हणजे अशांच्या दर्शनाने अशी एक लकेर येऊन जाते की जीमुळे जीवनात काहीतरी असा अनुभव आपणास येतो, म्हणजे जीवनाभिनिवेश निर्माण होतो. संत दर्शनाने पुण्य लाभते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय श्रीराम.